कुठे आग लागली तर रात्र बघत नाही, महिला बघत नाही, मी आतमध्ये घुसून काम करते.
उमेदवार अरविंद सावंत आहेत. हे चॅलेंज वाटतं का तुम्हाला, आव्हान वाटतं का?
एक डी पी डी सीच्या मीटिंगला येऊन इन्स्ट्रक्शन्स देऊन कामं होत नसतात, फील्डवर कामं करायची असतात.
uddhav thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेला तुम्हाला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा होती का?
भायखळा विधानसभा ही कधीही शिवसेनेने जिंकलेली नव्हती. पहिली आमदार मी आहे जी मी जिंकली आणि ती माझ्या लोकांच्यामुळे जिंकली, माझ्या कार्यकर्त्यांमुळे जिंकली.
uddhav thackeray यांच्याबरोबर किती भेटी झाल्या, किती वेळा बोलणं झालं अडीच वर्षाच्या काळामध्ये?
आणि जे गरजेचं होतं कोरोना काळामध्ये रोडवर उतरून काम केलं आणि मी कोरोना पॉझिटिव्ह झालेली आहे.
या मतदारसंघामध्ये शेवटपर्यंत तुमचं नाव चर्चेत नव्हतं. राहुल नार्वेकर असू देत किंवा लोढा यांचं नाव चर्चेत असायचं. तुम्हाला अचानक कशी काय उमेदवारी मिळाली?
अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, बारंबार मोदी सरकार.
मुंबईत केंद्रीय तपास यंत्रणांच्या चौकशीनंतर जेवढी चर्चा इतर कोणाची झाली नाही तेवढी चर्चा झाली yamini jadhav आणि yashwant jadhav यांची. आता त्याच yamini jadhav यांना दक्षिण मुंबईमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून. त्यांच्या विरोधात मशाल हातात घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेचे अरविंद सावंत मैदानात आहेत. ही लढाई yamini jadhav यांच्यासाठी कशी आहे हेच आपण त्यांच्याशी बोलून समजून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत yamini jadhav.
नमस्कार.
ताई, तुम्ही या मतदारसंघातल्या आई म्हणून घेता स्वतःला, असं का?
मी स्वतःला आई म्हणून घेत नाही हो, असं स्वतःला आई म्हणून घेता येत नाही. लोक मला आई म्हणतात, कोण माऊली म्हणतं, कोण आई म्हणतं, कोण ताई म्हणतं, कोण काकी म्हणतं, कोण शिवसेना काकी म्हणतं. So it is not that की मी स्वतःला आई म्हणून घेते. मला दोन मुलं जन्माला घातलेली आहेत, मी ती मला आई म्हणतात. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांनी आपल्याला आई म्हणणं, तर त्या त्यातले चॅलेंज आहे तुम्हाला की त्यांच्या आई या शब्दाला तुम्ही जागलं पाहिजे.
लोकांनी तुम्हाला आई म्हटलं, या सगळ्या परिश्रमासाठी किती वेळ लागला, किती वेळ तुम्ही शिवसेनेत या मतदारसंघातील लोकांसाठी काम केलंय?
मी चोवीस तास काम करत असते, माझ्या घरातनं सुद्धा काम करत असते. माझं घर चोवीस तास उघडं असतं आणि लोकांना ज्या पद्धतीची मदत हवी ज्या ज्या वेळेला त्या त्या वेळेला मी तिथे पोचते आहे. कुठे आग लागली तर रात्र बघत नाही, महिला बघत नाही, मी आतमध्ये घुसून काम करते. तर तो इम्पॅक्ट लोकांमध्ये जातोच ना. आणि त्यांच्याशी वागणं, माझे जे नॉर्मल वागणं आहे लोकांशी, ते वागणं त्यांना कुठेतरी आईसारखं वाटतं, म्हणून ते आई म्हणतात.
तुमच्यासमोर दोन वेळा खासदार असलेले, इथल्या लोकसभा मतदारसंघातला खडानखडा माहिती असलेले उमेदवार अरविंद सावंत आहेत. हे चॅलेंज वाटतं का तुम्हाला, आव्हान वाटतं का?
त्यांना खडानखडा माहिती असती तर मला वाटतं या लोकसभेचं रूप पालटलं असतं. हे लोकसभेचं रूप दहा वर्षात तुम्हाला कुठे पालटलेलं दिसतंय का? रादर ते जास्त वर्स झालेलं आहे. जाऊन इमारतींच्या अवस्था बघा, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. कधी घेतली का म्हाडाकडे मीटिंग, कधी घेतली का? एक एक डी पी डी सीच्या मीटिंगला येऊन इन्स्ट्रक्शन्स देऊन कामं होत नसतात, फील्डवर कामं करायची असतात. कुठल्या लोकांना, अहो जे खासदार दहा वर्षात स्वतःचं ऑफिस नाही बनवू शकलं शकले आहे का त्यांचं ऑफिस? संपर्क कार्यालय कुठे आहे का? एम टी एन एलचं युनियनचं का कार्यालय ते वापरतात, हे योग्य आहे का? हे कायद्याने बरोबर आहे का? स्वतःचं ऑफिस असणं गरजेचं आहे. ते ऑफिस बनवू शकले नाहीत आणि मग ते म्हणतील की मी ऑफिस नाही बनवलं तर मी लोकांना भेटत होतो, रस्त्यावर भेटत होतो, तर कुठेही भेटलेले नाही आहेत. पण यामिनी जाधवचं ऑफिससुद्धा आहे, यामिनी जाधवच्या घरीसुद्धा भेटलं जातं आणि यामिनी जाधव रस्त्यावर काम करताना लोकांना भेटताना दिसते.
या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. uddhav thackeray यांच्या बाजूने मुस्लिम मतदारांची सहानुभूतीची लाट आहे आणि तसंच शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर uddhav thackeray यांच्यासोबत सहानुभूतीची लाट आहे, तर याचा फटका तुम्हाला बसू शकतो का?
सहानुभूतीने काय होणार आहे? लोक सहानुभूती किती दिवस देणार आहेत? त्याने लोकांना भाकरी, रोजगार, त्यांचे त्यांचे डेव्हलपमेंट, विकास होणार आहे का? नाही होणार आहे. आणि मग मला मुस्लिम भाई बा बांधवांना विचारायचं आहे, बहिणींना विचारायचं, भगिनींना, की काय केलं त्या पक्षांनी त्यांच्यासाठी आत्तापर्यंत? अँटी राहिले ना, अँटी राहिले ना. एक yashwant jadhav आणि yamini jadhav होते ज्यांनी टिकवून संबंध ठेवले. या विभागामध्ये पन्नास टक्के माझ्या लो विधानसभेमध्ये मुस्लिम भाव कम्युनिटी आहे आणि ती असताना वीस हजारच्या लीडनी मी सिटिंग एम एल एला हरवलं. कसं हरवलं? कारण त्या लोकांमध्ये गेलोय, त्यांची कामं केलीत आणि ते जाणकार आहेत, त्यांना बरोबर कळतं हो कोण कामी येतं. करोनाच्या काळामध्ये ते नव्हते उतरले किंवा खासदार नव्हते रस्त्यावर उतरून मुस्लिमांना मदत करत. कोण करत होते? yamini jadhav, yashwant jadhav आणि त्यांची लोकं. आणि त्यामुळे ना मुस्लिम कम्युनिटीनी हा विचार करण्याची गरज आहे. त्यांच्याकडे कल आहे म्हणजे काय कल आहे? काय असं केलंय त्यांच्यासाठी? काय केलंय? समानतेचा जो जी भावना आहे, आज मायनॉरिटीच्या फॅसिलिटीज आणखीन वाढवल्या मोदी सरकारनी. तो तीनशे सत्तर कलम रद्द करून त्यांनाही सगळ्या काश्मीरमध्ये इंडस्ट्रीज नाही आहे का? तर तीनशे सत्तर कलम होतं. आज तिथे नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्यूस होतात, लोकांना रोजगार मिळत आहेत, लोकांची आर्थिक स्थिती चांगली होती आहे. या गोष्टी कोणासाठी केल्या गेल्या? कमी मायनॉरिटीसाठी केल्या गेल्या. मग हे लक्षात घेणार की कुठल्या तरी पक्षाच्या मध्ये काहीतरी झाले, ते काय करायचं यांना? मग एक सिंपती किंवा एक टी व्हीवर चालणाऱ्या अंतर्गत गोष्टी पक्षाच्या, सर्वसामान्य जनतेला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. थोड्या वेळ दिवसासाठी ठीक आहे, पण मग अन्याय तर तसं बघायला गेलं तर आमच्यावर पण झाला ना. आम आम्हाला निवड आम्ही निवडून आल्यानंतर का महिला आमदार म्हणून माझा कधीच विचार केला गेला नाही? का मला बरं मंत्रिमंडळात सामील केलं गेलं नाही? महिला आमदार मी कॅपेबल नव्हते का? होते. मग का केलं गेलं नाही? पण आज या सरकारने पुन्हा मला आमदार असताना संधी दिली ना, खासदारकीचं तिकीट दिले ना, महिला महिला म्हणून मला बाजूला नाही सारलेलं.
मग मग लोकांनी कुठल्या ह्याच्यात पडावं? मला वाटतं लोक सुज्ञ आहेत, सगळ्या गोष्टींनी अपडेट असतात, त्यामुळे लोक हे त्यांचा कसा विकास होतो, त्यांना काय प्रोव्हाइड सरकारकडनं होतं आणि महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देतील. हे सिंपती बिंपती काही नसतं, हे थोड्या दिवसासाठी असतं.
uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेला तुम्हाला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा होती का तुम्हाला?
मी ते ते होते म्हणून मिळावं असं नाही म्हणत आहे. साधा विचार केला का गेला का? भायखळा विधानसभा ही कधीही शिवसेनेने जिंकलेली नव्हती. पहिली आमदार मी आहे जी मी जिंकली आणि ती माझ्या लोकांच्यामुळे जिंकली, माझ्या कार्यकर्त्यांमुळे जिंकली. मग त्याच्याबद्दल फक्त इतिहास घडला इतिहास घडला एवढंच बोलून गप्प बसले सगळे. नंतर तर विसरून गेले भायखळा विधानसभेला. मला भेटही मिळत नव्हत्या. मा मला अख्ख्या बा अडीच वर्षामध्ये फक्त बावीस कोटी निधी मिळाला आहे. हा मी त्यांच्यावर थेट आरोप करत नाही आहे. बाकी होते ना सगळे पक्षातले, त्यांनी करणं गरजेचं होतं ना. इतिहास घडवला, मग त्या इतिहासाला शी गरिमा राखणं गरजेचं होतं, कुठे राखली गेली नाही. अन्याय होता तो आमच्यावर, भायखळा विधानसभेवर अन्याय होता.
उद्धव ठाकरे uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना तुम्ही म्हणताय की बावीस कोटी निधी तुम्हाला मिळाला. निधीचं राहू द्या, uddhav Thackeray यांच्याबरोबर किती भेटी झाल्या, किती वेळा बोलणं झालं अडीच वर्षाच्या काळामध्ये?
हार्डली पक्षाच्या बैठकीत झाल्या असतील आणि त्याही मला वाटतं मी माझे काही प्रपोजल त्यांच्यासमोर चांगले चांगले आहेत, संकल्पना छान आहे, तेवढीच उत्तरं मला पक्षातनं च्या माध्यमातून मिळाली. बाकी त्याच्यावर कुठलंही मला सकारात्मक ॲक्शन नाही झाली.
कोरोना काळामध्ये अशा ऑडिओ क्लिप आता भरपूर व्हायरल व्हायला लागल्यात की uddhav Thackeray आणि त्यांच्या संबंधित आमदारांशी त्यांचं बोलणं होतं कोरोना काळामध्ये की बाबा कशी परिस्थिती आहे. तुम्हाला असे कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरेंचे फोन यायचे का डायरेक्टली?
नाही, फोन यायचा, फोन आला याचा अर्थ काय, आम्हाला फील्डवर काम करायचं होतं. फोन येत होता, फोन ए एखादा दुसरा आला असेल पूर्ण कोरोना काळामध्ये, पण त्याचा अर्थ असा नाही की आम्ही काम करत नव्हतो. आम्ही फील्डवर काम करत होतो. मी दिवसाला पण प तीस तीस पस्तीस पस्तीस पेशंट ॲडमिट करत होते प्रत्येक ठिकाणी. आणि जे गरजेचं होतं कोरोना काळामध्ये रोडवर उतरून काम केल्याने मी कोरोना पॉझिटिव्ह झालेली आहे. मी घरात बसून कोरोना पॉझिटिव्ह झालेली नाही आहे.
तुमच्या ज्यावेळेला केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकशा व्हायच्या त्यावेळेला शिवसैनिकांनी आंदोलनही केलं तुमच्या घरासमोर, कारण चौकशीच्या विरोधात. त्यानंतर किशोरी पेडणेकरही आल्या होत्या. uddhav Thackeray यांच्याकडून काय चौकशी व्हायची का?
मी त्याच्यावर काही कमेंट करू इच्छित नाही आहे, कारण हे सबज्युडीज मॅटर आहे. पण मी त्या शिवसैनिकांचा, जे शिवसैनिक कुठेही असतील त्या शिवसैनिकांचा मी आदर करते आणि त्यांना मी धन्यवाद देते की त्यावेळेला ते त्यावेळेला ते माझ्या पाठीशी उभे राहिले आणि मी त्यांचे धन्यवाद इथे जाहीर धन्यवाद मानते त्या सगळ्या शिवसैनिकांचे जे तीन रात्र आणि चार दिवस माझ्या घराखाली आमच्यासाठी थांबले.
ते शिवसैनिक आहेत का आता तुमच्यासोबत?
ते जिथे असतील तिथे त्यांचं, त्यांच्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत.
शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये शेवटपर्यंत तुमचं नाव चर्चेत नव्हतं, राहुल नार्वेकर असू देत किंवा लोढा यांचं नाव चर्चेत असायचं, तुम्हाला अचानक कशी काय उमेदवारी मिळाली? काय असं घडली, काय जादू झाली की एकनाथ शिंदे यांची मेहनत आहे यामागे?
विचाराची जादू घडली. विचार त्यांच्या याच्यात आला की एक तरी महिला खासदार आपल्या पक्षातनं आणि मुंबईमधनं जावी आणि त्यांनी ते केलं. त्याच्यात काय कुठल्या घडामोडी घडण्याची प्रश्न नव्हता.
मग याचं क्रेडिट कोणाला द्याल? ही तुम्हाला उमेदवारी मिळण्याचं क्रेडिट कोणाला द्याल?
शिंदे साहेबांना, महायुतीला, महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना आणि yashwant jadhav साहेब जे माझ्या सोबतीनं सतत उभे असतात, जे मला कामामध्ये नेहमी गाईड करतात, या सगळ्यांना जातं.
जो प्रश्न जनतेला विचारायचा तो मी तुम्हाला विचारतो, वातावरण कोणाचं आहे या मतदारसंघामध्ये? हवा कोणाची आहे?
मोदी साहेबांची
अजून कोणाची?
आणि कोणाची नाही आहे. आणि मी मोदी साहेबांची रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यामुळे आप आपोआप त्यांच्या त्या हवेमध्ये मी पण आहे.
यंदा किती येतील महाराष्ट्रामध्ये महायुतीचे खासदार
सगळे येतील हो, साहेब साहेबांनी डिक्लेअर केलेले आहेत तेवढे सगळे येतील.
आणि देशामध्ये?
अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, बारंबार मोदी सरकार.
इथल्या मतदारसंघांना काय, मतदारसंघातील मतदारांना काय आव्हान करा?
एकच आव्हान करेन, संविधानाने दिलेला तुम्हाला अधिकार आहे मतदानाचा. मतदान मिळ करायला मिळण्यासाठी लोकांनी आंदोलनं केलेली आहेत, क्रांत्या क्रांत्या घडलेल्या आहेत. त्यामुळे हा मतदानाचा अधिकार बजावा. त्या दिवशी घरातून बाहेर या, आपल्या मतदान केंद्रावर जा आणि तुमचं मत जे मला येईल, तीन नंबरचं बटन धनुष्यबाण yamini yashwant jadhav हे थेट मोदी साहेबांना जाणार आहे. त्यामुळे खाली उतरा, तीन नंबरचं बटन दाबा आणि मला भरघोस मतांनी संसदेत पाठवा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांना मी तिथे जशी विधानसभेत वाचा फोडली तशी तिथेही फोडीन. धन्यवाद.
धन्यवाद ताई. प्रचाराच्या गडबडीत ही वेळ देऊन मुलाखत दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.